बुलढाणा शहरात मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ समोर आला आहे. तब्बल चार हजार मतदारांची नावे दोन वेगवेगळ्या ठिकाणी नोंद झाल्याचं समोर आलं असून या पार्श्वभूमीवर आमदार SanjayGaikwad यांनी निवडणूक आयोगावरच टीकास्त्र सोडलं आहे. नगरपालिका निवडणुकीत गैरप्रकार घडण्याचा संशय त्यांनी व्यक्त करत प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
त्यांनी निवडणूक आयोगाने आम्ही सुद्धा वारंवार विनंत्या केल्या की मतदार यादीमध्ये आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी अनेक अधिकारी वीस वर्षापूर्वी आले, त्यांची नावं आजही कायम आहेत. अनेक लोक मृत पावले, त्यांची नावं आज कायमच आहे. याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नावं आपोआप डिलीट होतील. आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नाव चार चार प्रभागामध्ये आहे, एका एका महिलेचे नाव चार चार प्रभागामध्ये, तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो. आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये चार हजार नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे. मग तुम्ही निवडणूक आयोगात कोणाचं नाव मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीन टाकू पण देत नाही, मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या अठरा वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिणवून घेत नाही का? तर निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शकपणे निर्णय घेतले पाहिजे की जे लोक हयात नाही पंचवीस पंचवीस वर्षापासून ते मतदार यादीत करतात काय?